महिन्यानं गोष्टी
तुम्ही आता एकटे नाही तर पूर्ण पाठिंबा तुम्हाला भेटणार आहे आपल्या लेकीसाठी. त्याच्यामुळं खचून तुम्ही जाऊ नका. आपण रस्त्यावरची लढाई लढू. जर नाहीच कुठं काही न्याय भेटला तर गाव काय कमी नाही.
हं.
आता हे सरपंच असतील, हे असतील, सगळे साथ देणार आहेत तुम्हाला.
नाही नाही, सगळे का सगळे साथ द्यायला लागले. हं, सगळे पूर्ण लेकीसाठी.
हां, लेकीसाठी Beed जिल्ह्याची लेक आणि आपल्याला लेकीसाठी उतरणंच उतरणं.
हं. हं.
त्याच्यातच लक्षात आलं, तुम्ही कष्ट करून सगळ्यांनी आज कोटार बनवून इथे येऊन जमिनी कष्ट करूनच घेतल्या ना.
बोलतो ना मी त्याला. तुम्ही बी बोला.
आणि लेकराला इथं डॉक्टर लेवलच्या पदापर्यंत घालायचं सोपं काम
हो, थोडं अर्धा एक तासान लावा त्याला उचलून.
पोरी भ्यायला लागल्या शिक्षण करायला आता.
आहे का आपण? नाही, बरोबर आहे.
हे हे ह्याच्यामुळं, त्या पोरीमुळं नका म्हणते आम्हाला शिक्षण करायचं आता.
नाही पण हम्म ढिसाळ कारभाराचा बळी गेला तिचा, बळी घातला ह्या लोकांनी मिळून.
हं.
हे जे कोण असतील, चार दोन जी बी काय असतील, त्यांना ही सजा भेटणारच आहे.
हम्म.
मुख्यमंत्री त्या दिवशी गेला तिथं उद्घाटन करायला.
मुख्यमंत्र्यांना स्टेटमेंट जरी दिलं तरी बी शेवटी तिला न्याय भेटणं गरजेचंच आहे.
किती कमाल आहे त्याची ब मुख्यमंत्र्याची.
आता जर कुणी ह्या प्रशासन व्यवस्थेमध्ये वाचवायचा प्रयत्न एकमेकाला करत असतील तर ते चुकीचं आहे.
चुकीचं आहे, हो चुकीचं आहे.
कारण आज हे शेतकरी कुटुंबातून शिक्षण घेऊन ह्या पदापर्यंत गेलेली होती.
हो. हं.
असं जर म्हणलं तर आज मोठ्या लोकांनी मग गरिबांना शिकायचं का नाही शिकायचं?
शिकायचं नाही, शिक नाही, भ्या लागले ना पोरी नाही नका म्हणतात बाबा.
ते मुलीचे पालक धास्तावले ना, समजा बाहेरच राहतात ना साहेब मुली,
हां.
नाही, बरोबर आहे ना.
आहे की नाही?
आज समजा ह्यांच्या मुलीबरोबर झालंय, बरोबर आहे.
आता आपली मुलगी बाहेर समजा आपल्याला कसं वाटतं बरं?
आज दुसऱ्या बरोबर होऊ शकते.
हां.
हो, होत होतं, चालूच आहे ती प्रकरण.
नाही, आता मुलीचं ह्या इतकं धाडस बघून आता बाकीच्या मुली ही इतकी धाडस असून जर मारली तर आपल्यासारखे तर कसं व्हायचं?
हम्म
आता म्हणतात ना बाकीच्या मुली.
कस कसं व्हायचं मग?
अन्याय झाला तुमच्यावरती.
हम्म.
लई अन्याय.
कारण आज कसं तरी करायची वेळ आली होती, त्या टायमाला तुमच्या तोंडचा घास हिरावून घेतला.
तोंडचा घास राहून.
नाही, पूर्ण पूर्ण जण पाठीमागे राहणार आहे त्यांच्या. कारण एका लेकीचं झालं, दुसऱ्या लेकीलाही संरक्षण कुठंतरी भेटणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि ह्या संदर्भात आपण सगळ्यांनी आवाज उठवून मुख्यमंत्र्यालाही ती भाग का भाग पाडायला लावू. कारण हे एका लेकीबरोबर झालंय, आज प्रत्येक पालक तुम्ही सांगितल्याप्रमाणे
प्रत्येकाकडे.
हा, सगळ्याचे लेक बाहेर आहेत ना.
धास्तावलेले आहेत ना. कधी जर गरज लागली तिकडे जायची, हे आपल्याला मिळून तुम्हाला आपापशी यांच्यापाशी सांगा, आपण मिळून जाऊ.
सांगू.
जिथे बी गरज लागेल तिथं सांगा. कारण आपण एक घरगुती म्हणून आलेलो आहेत आम्ही.
मला वाटतं ते दोन तारखेला यायला लागली ना सुषमा अंधारे.
बरं,
मग आपल्याला वाटतं त्याच दिवशी जावं.
चालतंय. फोन करा आपण मला कधी.